बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
जैन प्रीमियर लीग क्रिकेट टूर्नामेंट उत्साहात संपन्न. जैन प्रीमियर लीगच्या वतीनं आयोजित 2 दिवसीय क्रिकेट टूर्नामेंट मोठ्या उत्साहात पार पडली. या स्पर्धेचे उद्घाटन शिवसेनेचे नेते सत्यजित उर्फ नाना कदम यांच्या हस्ते करण्यात आलं. गेल्या 6 वर्षापासून जैन प्रीमियर लीगद्वारे क्रिकेट टूर्नामेंटचे यशस्वी आयोजन केलं जात आहे. जैन प्रीमियर लीगचे मुख्य उद्दिष्ट राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील उत्कृष्ट खेळाडू घडवणं आहे. यंदा विविध भागातून 15 संघांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. स्पर्धेचा अंतिम सामना अत्यंत चुरशीचा ठरला, ज्यामध्ये पी थंडर संघाने विजेतेपद मिळवले तर RJ ply संघाने उपविजेतेपद पटकावले. स्पर्धेचे आयोजन जय ओसवाल, हितेश जैन यांनी केले होते. यावेळी किशोर माने, सजल कोठारी, राहुल राठोड, कुणाल ओसवाल, निलेश संघवी, योगेश कांगटानी, हर्षित पालेशा, धीरेन ओसवाल यांच्यासह अनेक क्रिकेटप्रेमी उपस्थित होते. स्पर्धेने तरुण खेळाडूंना प्रेरणा दिली असून भविष्यात त्यांच्यासाठी नवीन संधीचे दरवाजे उघडतील असा विश्वास यावेळी प्रीमियर लीगच्या वतीने व्यक्त करण्यात आला. majhamaharashtranews, Kolhapur.